खाली गावला फुटून जाणार आहे. मागं सरून आनंद घ्या.
वळा 21 वळा आणि 21 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या. 21 सुटला आणि 21 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यात लढत चालवले. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आदत पिल्यांचा खेळ, अतिशय सुंदर अशा गाड्या पळताय आणि सुंदर गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
बटरचा आणि नागूचा निर्वाद वर्चस्व शेवटच्या क्षणापर्यंत फणा काढून पळत होता नागू ड्रायव्हर येवलेवाडीकर.
घ्या 22 लावून घ्या, घ्या झेंडेवाले 22 लावून घ्या.
गट क्रमांक 21 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलीकडे चतुर्मुख प्रसन्न मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेटवाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या नागू ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.